हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप छान असा व्ह्यू आलेला आहे आणि घराला कलर द्यायचं काम चालू आहे. तर कलर पूर्ण झालेला दिसतोय बाहेरून, नाही पूर्ण नाही झालेला, थोडासा राहिलेला आहे. तर मी तुम्हाला बॅक कॅमेराने पूर्ण दाखवते कसं दिसतंय घर ते. आणि वर खूप घराच्या वर खूप छान व्ह्यू आलेला आहे, त्याच्यामुळे नीट दिसते का नाही नाही सांगता यायचं नाही, पण तरी सुद्धा तुम्हाला दाखवते. सो चला बघा बघा किती छान असा व्ह्यू दिसतोय. <laughs> आणि घराला कलर द्यायचं काम चालू आहे. हा बघा आता नीट दिसायला लागलं. तर बघू शकता, मी मागच्या ब्लॉगमध्ये फोटो दिला होता, थ्री डी का काय बोलतात ते, पूर्ण बंगल्याचा नाही का, पूर्ण झाल्याच्या नंतर कसा दिसणार त्याचा आपल्याला आधीच बनवून दिलेला असतो. तर तो तर सेम तसाच कलर द्यायचं चाललेलं आहे. पूर्ण काय कलर द्यायचं झालं नाही, पण चालू आहे बघा इकडच्या साईड इकडे कसा दिसतोय ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पूर्ण काम होय झालेलं नाही अजून, होत आलेलं आहे. झाल्याच्या नंतर नंतर अजून छान दिसणार आहे, पण आता कसं दिसतंय ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला मी आतमध्ये वायरिंग केली ते सुद्धा दाखवते, पण आधी पूर्ण गोल बंगल्याच्या कडेच दाखवते सगळा कलर कसा दिसतोय ते. तर बघा ह्या पण साईडने झालेला आहे. रानाची साईड आहे ही, तिकडली शेताकडची. दादू उठ तिथून. आता पाठीमागून दाखवते. वा किती छान दिसतंय बघा इकडे. इकडे बघा आपण जाळी कंपाऊंड राहिले ना कडेने मागून, तर असे खड्डे घेतलेले तेवढे खाली खोलवर, आणि बेकरने घेतलेले खड्डं, म्हणजे हात हा बेकरच बोलतात. तर खड्डे काही येत नव्हतं बरोबर, सगळे दगड असल्यामुळे. तर बघा हे आहे पाठीमागची साईड. त्या साईडने थोडासा चेंज दिसतोय, पिवळा कलर दिलेला आहे.
बघा ही साईड नीट दाखवते पूर्ण, असं काही दिसून येत नाहीये. तर बघा पूर्ण दिसते की नाही छान.
हाय मित्रांनो,
काय करताय आर्यन नानू?
काय नाही. आम्ही चला आता
हे गप आर्यन,
अय्यो
हे कलर लागणार आर्यन, तिथं नको चढू.
नाही लागत.
नाही लागत तरी पण नको हात लावू. पीओपीला बघा इथे वायरिंग केलेल्या आहेत सगळ्या. तर इथे एक फॅन येणार आहे, तिथे एक फॅन येणार आहे आणि इथं झुंबर येणार आहे. आणि <laughs> पीओपी अजून तर पूर्ण व्हायची तोपर्यंतच बघा चिमण्यांची घरटी करायला सुरुवात झाली तिथे. बघा दिसते का कचरा, एवढ्या चिमण्या येतात ना. आता काही इथे खिडक्याही नाहीत अजून, त्याच्यामुळे. इथं बघा लाईटचा बल्ब. आज आज वायरिंग केलेली आहे. अजून जे इथले बूस्टर असतात ते नाहीत अजून बसवलेले, फक्त वायरिंग झालेली आहे, आतूनच असते ते, त्याच्यामुळे. इकडे पण बघा बलाला वायर काढलेले, बल लावण्यासाठी लाईट. बघा इकडे पण झालेले. इथे फॅनचं दिसते. इथं बेसिनचा एक बल बाहेर आणि इथे बाथरूमला आतमध्ये, इथे वॉशरूम, सॉरी इथे टॉयलेटचा आहे हा, आणि इथे बाथरूमला पण एक मध्ये आतमध्ये. हे जे आहे ते तिथे शावर येणार आहे. आतून काही कलर द्यायचा नाही झालेला, फक्त बाहेरून दिलेला आहे. फिटिंगचं ते काही पीओपीचं पण काम चाललेलं आहे, पण अजून झालं नाही. गेल्या वे गेल्या वेळच्या व्हिडिओ दाखवलं तर तेवढंच आहे, कारण ह्या वायरिंग केलेल्या नव्हत्या. तर आज आता केलं आहेत, उद्यापासून आता पीओपीचं सगळं काम होईल. हे तर महत्त्वाचा जो स्विच असतो आतमध्ये तो. आणि जिन्याला राहिली होती गेल्या व्हिडिओमध्ये फरशी बसवायची, तर ही पण फरशी बसवून झाली आहे जिन्याची, पण बाहेरची राहिली आता इथं. हा दुसऱ्या साईडचा दरवाजा आहे, शेताकडच्या साईडचा. इकडं आपलं शेत दिसतंय बघा, आमचं ऊस आहे आमचा तिथं शेतात. आणि अलीकडच्या रानात जी शापू होती तर ती तिथं मार्केटला गेले तुम्ही तर त्याचा ब्लॉग बघितलाच असेल, आणि नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा याच्या आधीचा. जिन्याच्या खाली इथे एक बोर्ड काढलेला आहे, बोर्ड अजून बसवलेले नाही आहेत इथं. बोर्ड आता उद्याच्याला बसवतील बहुतेक. आणि इथे पण चाललंय फर्निचर असं बनवून घ्यायचं चाललंय, बघू अजून काय नक्की नाही, फक्त सांगून ठेवते. तर बघा किचनमध्ये हे झालेलं आहे, भांडी ही ठेवायचं असतं ते कडाप. किचनचं अजून काही हे झालेलं नाही, काम झालं नाही. फरशी पण वरची स्टाईल बस किचनची अजून वरची स्टाईल बसवायची राहिलेली आहे आणि किचन पण बनवायचं राहिलेलं आहे. एवढंच राहिले आता. आणि दरवाजा आणि खिडक्या एवढंच काम राहिले, बाकी सगळं झालेलं आहे. फरशी पण टाकून झालेली आहे, इथं थोडीशी राहिलेली आहे बाहेर, बाकी सगळं झालेलं आहे. नाही तर ओके मध्ये. आता कधी होतंय काय माहिती, झाल्याच्या नंतर न पूजा धरायचं चाललंय. अजून काय आम्ही त्याची फाय डेट काढलेली नाही आहे पूजाची, पण झाल्याच्या नंतर न काढायची. तर मग आज कलर दिलेले, कलरच्या बादल्या. हा आहे हॉलमधला बोर्ड. वर काय काय झालंय ते दाखवते. वर काय ते फरशी राहिली होती बसवायची, ती पण झालेली बसवून. इथून खूप छान दिसतंय. आणि इकडे व्ह्यू तर बघा, व्ह्यू तर सगळीकडून दिसतोय, एवढा छान वाटतोय ना. अं, वर इथे व्हिडिओ काढायचं म्हटल्यावर खूप छान वाटतं व्ह्यू. इथून खूप छान दिसतं बघा असा. इथे बघा वर कलर दिलाय पांढरा.
इथे बघा ह्या साईडला एक लाईट आणि ह्या साईडला, त्या साईडला असेल बहुतेक आणखी. हा ह्या साईडला एक आहे आणि त्या साईडला एक आहे. चारही बाजूला लाईट आहेत वर. मुलांची चालली मस्ती खाली. राडा बघा हा, इटा फरशांचं जे कवर असतात ते, फरशा, पाईप. ह्या साईडने आता इथून गेट करायचंय. तिकडनं थोडी वाघ जाळी जी आहे तार कंपाऊंडची ती येणार आणि मग इथे मधोमध गेट करायचंय. खूप दिवस झाले आता इथे काही व्हिडिओ बनवलेले नाही आहेत इथं, तर बघू शॉर्ट व्हिडिओ. तर असं झालं दिसतंय वरचं सगळं काम. आणि कसा कलर दिलाय ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला आवडला का ते सुद्धा नक्की सांगा. इथं बघा कांद्याचं गोट आहे, तुमच्या इथे असतं का असं कांद्याचं बी? ह्या साईडला हो का खड्डे केवढे घेतले आहेत बघा. ह्या साईडने रोडच्या साईडने राहिलेले तार कंपाऊंड आणि मागच्या साईडने दोन साईडने राहिले, बॅक साईड आणि ही साईड. तिथे एक खड्डा दिसतोय ना, त्या खड्ड्यापर्यंत आणि तिथून पुढचं जे आहे जागा ते तेवढ्यात गेट करायचंय. तर असं झालंय सगळं काम. अयो हे तर चिटकून बसतंय कलर. असा झालेला आहे कलर देऊन बाहेरचा, खाली थोडा थोडासा राहिलेला आहे, बाकी सगळा पूर्ण झालेला आहे आणि आतून पण राहिलेला आहे, पण जो बाहेरचा आहे तो पूर्ण झालेला आहे. खाली टाकीच्या खाली पायरीपाशी तो राहिलेला आहे असा. तर आता असा लुक दिसतोय, तर पूर्ण झाल्याच्या नंतर न कसा दिसेल मग तर खूपच छान वाटेल. तर आता तुम्हाला आवडला का ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. काय चाललंय दादू तुमचं? अरे ते चिटकतंय हाताला बघ
माहिती आहे.
माग सर.
तर चला, आजचा जो व्हिडिओ आहे तो छोटासा मी इथंच एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ ब बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केले केले त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येऊन जाईल. सो चला बाय सगळ्यांना, मी हा व्हिडिओ इथं संपवते. तर भेटू आता उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.